नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील परिचय मंगल कार्यालयात रविवारी सायंकाळी Rotari क्लबचा पदग्रहण सोहळा व Rotari भूषण पुरस्कार वितरण समारंभ उत्साहात संपन्न झालाय. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे भावी प्रांतपाल सुधीर लातुरे यांची उपस्थिती होती. तर यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते नंदकिशोर मुंदडा, रोटरीचे सहाय्यक प्रांतपाल हेमंत रामढवे, रोटरीचे नवनियुक्त अध्यक्ष कल्याण काळे, सचिव धनराज सोळंकी, मावळते अध्यक्ष स्वप्नील परदेशी, सचिव गणेश राऊत यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवराच्या हस्ते नंदकिशोर मुंदडा व अक्षय मुंदडा यांच्याकडे कैलासवासी विमलताई मुंदडा Rotari भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराचे सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल असे रूप होते. यावेळी या कार्यक्रमाचे मावळते अध्यक्ष स्वप्नील परदेशी यांनी वर्षभर केलेल्या कार्याचा अहवाल सादर केला.
खरं तर पदभार स्वीकारताना या ठिकाणी खूप आव्हानं होती आणि खरं तर आमचे सर्व जेवढे मित्र आहेत आणि जेवढे माझे पाच प्रेसिडेंट आहेत की त्यांनी कामाचं एवढं डोंगर उभा केलेलं आहे की खरोखरच त्याच्यावर मला तर एक प्रश्नचिन्ह होतं की आपण किती मोठं काम आपण त्या त्या ठिकाणी आपल्याला उभं करावं लागेल. पण आमच्या Rotari परिवाराचं आणि पूर्ण माझ्या संचालक मंडळाचं आणि सर्व आमचे जे Rotari सदस्य आहेत आणि जे आमचे पूर्ण पाच प्रेसिडेंट आहेत की त्यांनी मला हे काम करण्यासाठी एवढं सहकार्य केलं. आम्ही ग्लोबल ग्रँटचा प्रोजेक्ट या ठिकाणी आम्ही केला, जे आम्ही दत्तक जी गावं घेतलेली आहेत, पठण मांडवा असेल, हिवरा असेल आणि जोगाईवाडी असेल, या ठिकाणी आम्ही 25 गरजू शेतकऱ्यांना 25 गाईचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्याचं नाव आहे Rotari गोपालन प्रकल्प. तसेच या ठिकाणी आम्ही गरजू विद्यार्थिनींना सायकल बँकचं या ठिकाणी आम्ही 4 शाळेमध्ये ते प्रोजेक्ट या ठिकाणी केलं. तसेच 1000 विद्यार्थ्यांचं आम्ही डोळ्यांची तपासणीचं कॅम्प आम्ही केलं आणि त्या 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 विद्यार्थ्यांना आम्ही मोफत चष्मासुद्धा रोटरीतर्फे आम्ही देणार आहोत.
तसेच याच कार्यक्रमात कार्यकारी मंडळातील सदस्यांचा परिचय करून देण्याचे कार्य नूतन अध्यक्ष रोटरियन कल्याण काळे यांनी करून देत अधिक माहिती दिली.
आज मी तुमच्यासमोर सर्वांना समोर साक्षी Rotari क्लब ऑफ अंबाजोगाईच्या वतीनं अध्यक्षपदाची सुरा सांभाळत आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे. एक जागतिक स्तरावर समाजसेवा संस्था म्हणून मला नेतृत्व करण्याची संधी मिळत आहे. आपला club Rotary club of Ambajogai city हा डिस्ट्रिक्ट क्लबमध्ये 90 जिथं क्लब आहेत त्या पहिल्या 5मध्ये कंटिन्युअस दरवर्षी आपला क्लब राहतो. हा सगळ्यात अभिमानाची गोष्ट आहे. हे स्थान टिकविण्यासाठी मी व माझी टीम सतत प्रयत्नशील राहील व तो मान मी ह्या वर्षी टिकून राहील असे माझे येतं. आज गुरुपौर्णिमा आहे.
आजच्या या पावन दिवशी आपण अंबाजोगाई शहराच्या खऱ्या अर्थाने ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचं नाव पोहोचले आणि शहरात अनेक सामान्यते प्रश्न सोडविण्यात ज्यांचा मोलाचा सहभाग राहिला, अशा आपल्या स्वर्गीय विमलताई यांना आज आपण Rotari भूषण पुरस्काराने सन्मानित करणार आहोत.
विशेष म्हणजे या कार्यक्रमात KSBL ग्रुपने 4 व नंदकिशोर मुंदडा परिवारातर्फे 3 नवीन, डॉक्टर सचिन पोद्दार व स्वरूपा कुलकर्णी यांच्यातर्फे प्रत्येकी 1 सायकली देण्याचे जाहीर करण्यात आले. उत्तर विहीर मित्रमंडळातर्फे 100 डझन वह्या गरीब विद्यार्थ्यांसाठी Rotari क्लबकडे सोपविण्यात आल्या. Rotari क्लबतर्फे 2 लाख वृक्ष लागवड करण्यात येणार असून त्यातील 2500 रोपटे लावण्यात आल्याचे काळे यांनी यावेळी बोलताना सांगितले. सुरेश साबू यांच्या शुभेच्छा संदेशाचे वाचन हेमंत रामढवे यांनी केले.
आजचा हा जो नेत्रदीपक सोहळा आपण सर्व या ठिकाणी अनुभवत आहोत, आजच्या या कार्यक्रमामध्ये सर्व बोर्ड ऑफ डायरेक्टर, त्याचबरोबर सर्व Rotari मित्र यांना वर्ष 2024-25 करिता खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वांनी Rotari वर्ष 2024-25 करिता प्रांत 3132चे प्रांतपाल म्हणून मला काम करण्याची संधी देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यासाठी मी रोटरियन्सचे आभार व्यक्त करतो. कोरोनानंतरच्या जागतिक उलथापाथीनंतर आपण सर्वजण आपल्या भविष्यासाठी कार्य करण्यासाठी सज्ज झालो आहोत.
या कार्यक्रमात ज्यांना Rotari भूषण पुरस्कार देण्यात आला त्यांच्या कुटुंबातील अक्षय मुंदडा यांनी पुरस्काराला उत्तर देत रोटरीचे अभिनंदन केले.
क्लबच्या माध्यमातून हा पुरस्कार दिला जातो, जिथं निस्वार्थ सेवा आपल्या गावाची केली जाते. माझ्या मतानं खरा हा आनंद आमच्या कुटुंबाला जास्त प्रमाणामध्ये आहे, कारण Rotary क्लब ऑफ अंबाजोगाई हे निस्वार्थपणे काम करण्याचा प्रयत्न तुमचा या ठिकाणी चालू आहे. जसं 3 गावं आपण दत्तक घेतले, त्या दत्तक गावांमध्ये 25 गायी या ठिकाणी आपण वाटल्या आणि इतका चांगला अध्यक्ष तुम्हाला मिळाला की स्वतःच्या वाढदिवसाला नेकनूरच्या बाजारामध्ये जाऊन त्यांनी गाय आणली कल्याण अण्णांनी, आणि धनराज भैयांनी सुद्धा त्यावेळेस मी त्या दोघांनाही फोन केला तर दोघंही नेकनूरच्या बाजारामध्ये फिरायलेले होते. आम्ही म्हणलो तुम्ही इतक्या लांब गेलात नेकनूरच्या बाजारात, नाही म्हणजे काकाजीनं सांगितले म्हणजे संध्याकाळपर्यंत गाय घेऊन या म्हणून, आणि हे सकाळीच तिकडे गाय आणण्यासाठी लवकर त्या ठिकाणी गेले. शेवटी समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम करताना आमच्यासारख्याचा किंवा आणखी कुठल्या राजकारणामध्ये काम करणाऱ्याचा एक स्वार्थ असतो की आपल्याला काहीतरी परत मिळावं, पण Rotari क्लबच्या माध्यमातून तुम्ही जे सेवा या ठिकाणी करतायत, माझ्या मतानं तुमचे रोटरीचे संस्थापक जे आहेत पॉल हॅरिस यांचंच वाक्य आहे, to find yourself you need to lose yourself in the service of others.
विशेष म्हणजे गुरुपौर्णिमेनिमित्त हा कार्यक्रम असल्याने या कार्यक्रमात Rotari क्लबचे सर्व पदाधिकारी व सदस्यांनी वारकरी वेशभूषा केली होती, त्यामुळे या कार्यक्रमाला शोभा आली. अतिशय सुंदर वातावरण या ठिकाणी निर्माण झाले होते.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले रोटरीचे भावी प्रांतपाल सुधीर लातोरे यांनी बोलताना सांगितले की समाजातील उपेक्षित घटकांना मदत व माणुसकीचा आधार देण्याचा प्रयत्न Rotari क्लबच्या सदस्यांनी करावा, असे आवाहनही त्यांनी केले.
कल्याण काळे आणि धनराज शेठ सोळंकी आणि त्यांच्या संपूर्ण टीमला पुढील वर्षाच्या कामासाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. मागच्या वर्षभरामध्ये जे अतिशय मोठं काम उभं केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक कौतुक करतो. येणाऱ्या 4 ऑगस्ट रोजी मला खात्री आहे त्यांच्या कार्याची पावती म्हणून या ठिकाणी समोर क्लबनी आजपर्यंत अचीव केलेले ज्या ट्रॉफीज आहेत त्याच्यामध्ये भरघोस वाढ त्यांच्यामार्फत केली जाईल. Rotari क्लब ऑफ अंबाजोगाई सिटीचा संपर्क तसा माझा मागच्या 10-12 वर्षापासून. Rotari क्लब ऑफ अंबाजोगाई सिटीच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळ्या नवीन सदस्यांसाठी मार्गदर्शन करणारे कार्यक्रम असतील, डिस्ट्रिक्टचे इव्हेंट्स असतील, हे वेगवेगळे पाहायला मिळतात. आजच्या सोहळ्यामध्ये वारकरी थीम घेऊन अत्यंत प्रसन्न असं वातावरण त्यांनी हा जो निर्माण केला तोही अतिशय इनोव्हेटिव्हच आहे.
यावेळी आगामी काळात Rotari क्लबतर्फे राबविण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमाची माहिती अध्यक्ष कल्याण काळे यांनी दिली. सर्व समाजातील होतकरू व गरीब विद्यार्थी व मुलींना सायकलींची मदत करण्यात येणार आहे. तसेच ज्यांच्याकडे जुन्या सायकली उपयोगात नसलेल्या आहेत त्यांनी त्या रोटरीकडे जमा कराव्यात, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. तसेच अतिशय सुंदर कार्यक्रमामध्ये अनेक सदस्यांनी यात सहभाग नोंदवला आहे. तसेच रोटरीचे नवीन पदाधिकारीही या ठिकाणी सन्मानित करण्यात आले. यावेळी रोटरीचे नवनियुक्त अध्यक्ष कल्याण काळे यांचाही सत्कार पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. सचिव म्हणून ज्यांची निवड झाली असे धनराज सोळंकी यांचाही सत्कार पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. त्याचबरोबर विविध क्षेत्रातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांनीही अध्यक्ष व सचिव यांचा या ठिकाणी सत्कार करून पुढील काळासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी सन्मानपत्राचे वाचन प्राध्यापक रोहिणी पाठक यांनी केले. यावेळी रोटरीतर्फे काढण्यात आलेल्या सहयोग पुस्तिकेचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन संतोष मोहिते व प्राध्यापक रमेश सोनवळकर यांनी केले. त्याचबरोबर पाहुण्यांचा परिचय डॉक्टर निशिकांत पाचेगावकर यांनी करून दिला. यावेळी धनराज सोळंकी यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.